तर शेतकरी बंधूंनो, Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपला आजचा विषय आहे की हरभरा पिकातील आंतरमशागत व पाणी व्यवस्थापन तंत्र. रब्बी हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांमध्ये हरभरा एक महत्त्वाचे कडधान्य पीक आहे. या पिकाचे शेती आणि मानवी आहारात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. महाराष्ट्रात हरभरा पिकाची लागवड कोरडवाहू तसेच बागायती क्षेत्रात केली जाते. हरभरा हे पीक पाण्यास अतिशय संवेदनशील असल्याने या पिकांमध्ये आंतरमशागत तसेच पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचे ठरते. पारंपरिक पद्धतीमध्ये थोडासा बदल करून योग्य वेळी आंतरमशागत तसेच पिकाच्या ओलाव्यास संवेदनशील अवस्थांना सुधारित सिंचन पद्धतीने पाणी देऊन या पिकापासून कोरडवाहू तसेच बागायती क्षेत्रात भरघोस उत्पादन मिळते. तर त्यात आपला पहिला मुद्दा आहे की आंतरमशागत. तर पिकाच्या जोमदार वाढीसाठी शेती सुरुवातीपासून तणविरहित ठेवणे हे गरजेचं आहे. तसेच पीक वीस दिवसांचे झाल्यानंतर पहिली कोळपणी करावी आणि एक महिन्यांची असताना दुसरी कोळपणी करावी. कोळपणी शक्यतो वापशावर आपण केली पाहिजे. कोळपणीपासून तणांचा बंदोबस्त तर होतोच, शिवाय जमिनीत हवा चांगली खेळती राहते आणि पिकांची वाढ चांगली होते. कोळपणीनंतर एक खुरपणीही करावी. कोरडवाहू क्षेत्रांमध्ये कोळपणीमुळे जमिनीत पडत असलेल्या भेगा ह्या बुजून जातात आणि ओल टिकून राहते. तण नियंत्रण तणनाशक वापरायचे असल्यास पेरणी करताना वापशावर स्टॉप म्हणजेच पेंडिमेथिलिन हे तणनाशक अडीच लिटर प्रति हेक्टर ह्याप्रमाणे पाचशे लिटर पाण्यातून आपण फवारलं पाहिजे. तसेच फवारणी करताना जमिनीत पुरेसा ओलावा असणे गरजेचं आहे. तर आपला मेन मुद्दा होता की पाणी व्यवस्थापन. तर हरभरा पिकाला सर्वसाधारणपणे पंचवीस सेंटीमीटर पाणी लागते. प्रत्येक वेळी पाणी प्रमाणशीर सात ते आठ सेंटीमीटर देणे महत्त्वाचे असते. जास्त पाणी दिले तर पीक उबळण्याचा धोका असतो. स्थानिक परिस्थितीनुसार व जमिनीच्या खोलीनुसार पाण्याच्या दोन पाळ्यांमध्ये अंतर ठेवावे. जमिनीस फार मोठ्या भेगा पडण्याच्या आतच पिकास पाणी द्यावे. पाणी दिल्यानंतर शेतात पाणी साचून राहणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, अन्यथा मूळकुजा रोगाचे पिकास नुकसान होते. तर जि जिरायत क्षेत्रासाठी पाणी व्यवस्थापन काय आहे? तर जिरायत हरभरा क्षेत्रात जमिनीत ओलावा खूपच कमी असेल आणि एखादी पाणी देणे शक्य असेल तर हरभरा पिकाला फुले येऊ लागला लागताच आपण पाणी दिले पाहिजे. आणि बागायती क्षेत्रासाठी पाणी व्यवस्थापन काय आहे? तर बागायती हरभरा शेतीसाठी रानबांधणी करताना दोन सरीतील अंतर कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तसेच लांबीसुद्धा जमिनीच्या उतारानुसार कमी ठेवावी, त्यामुळे पिकाला प्रमाणशीर पाणी देणे सोयीचे होते. तसेच भारी जमिनीचं पाणी व्यवस्थापन काय आहे? तर भारी जमीन करताना पाण्याच्या दोन पाळ्या पुरेशा होतात. पहिले पाणी हे तीस ते पस्तीस दिवसांनी द्यावे आणि दुसरे पाणी हे पासष्ट ते सत्तर दिवसांनी दिले पाहिजे. मध्यम जमीन असेल तर त्याचं पाणी व्यवस्थापन काय आहे? तर पहिले पाणी वीस ते पंचवीस दिवसांनी, दुसरे पाणी पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आणि तिसरे पाणी हे पासष्ट ते सत्तर दिवसांनी दिलं पाहिजे. तसेच तुषार सिंचन हे हरभरा पिकास वरदान असं म्हणलं जाते. तर हरभरा पिकास तुषार सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास आणि सुधारित वाणांची लागवड केल्यास उत्पादनात मोठी वाढ होते. हरभरा हे पीक पाण्यास अतिशय संवेदनशील असल्याने गरजेपेक्षा अधिक पाणी दिल्यास पीक उबळते आणि त्यामुळे उत्पादनात मोठी घट येते. यासाठी या पिकास तुषार सिंचन अतिशय उत्कृष्ट पद्धत आहे.
तसेच तुषार सिंचन पद्धतीने पाणी देण्याचे काय फायदे आहेत ते पण पाहू. तर तुषार सिंचन पद्धतीमुळे पिकास जेवढे पाहिजे तेवढे आवश्यक त्यावेळेला पाणी देता येते. पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत तुषार सिंचनाने पाणी दिल्यास जमीन नेहमी भुसभुशीत राहते. जमीन भुसभुशीत राहिल्यामुळे कोणतीही मशागत अतिशय सुलभ करता येते. तसेच तुषार सिंचनाने पाणी दिल्यास शेतीमध्ये सरी पाटा वरंबा पाडण्याची गरज नसते. पर्यायाने यावरील खर्चात बचतही होते. पिकात तणांचा प्रादुर्भाव नेहमीपेक्षा तुषार सिंचन पद्धतीत कमी होतो आणि असलेले तण काढणे अतिशय सुलभ होते. पारंपरिक सिंचन पद्धतीपेक्षा तुषार सिंचनाने पाणी अतिशय प्रमाणात देता येते, त्यामुळे मूळकूज रोगामुळे होणारे नुकसान हे टाळता येते. तसेच पारंपरिक सिंचन पद्धतीच्या तुलनेत तुषार सिंचन पद्धतीमध्ये जमिनीत नेहमीच वापसा स्थिती राहत असल्यामुळे पिकास दिलेली सर्व खते पूर्णपणे उपलब्ध होतात आणि वापसा स्थितीमुळे पिकाचे अन्नद्रव्य शोषण याची क्षमता वाढते. अशा रीतीने तुषार सिंचन पद्धतीने हरभरा पिकास पाणी दिल्यास हरभरा उत्पादनात आवश्यक आशादायक आणि भरीव वाढ होते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला नक्की कमेंटमधून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.